नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. जबरदस्त ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेमार्फत तब्बल 1192 सहाय्यक प्राध्यापकांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 27 जून 2024 पर्यंत अर्ज मागवले जाणार आहे. यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील युनिव्हर्सिटी मार्फत 347 तर शिवाजी युनिव्हर्सिटी मार्फत 845 पदे भरली जाणार आहे. विशेष म्हणजे कोणती एक्झाम तुमची या ठिकाणी होणार नाही, फक्त मुलाखतीद्वारे तुमच्या या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. दोन्ही पदांचे ऍडव्हर्टाइजमेंट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही याबाबतची सविस्तर माहिती घेऊ शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या मार्फत assistantprofessor म्हणजे सहाय्यक प्राध्यापक पदांच्या वॅकन्सी सुटलेल्या आहेत. यामध्ये ग्रांटेबल आणि नॉन ग्रांटेबल पोस्टसाठी या वॅकन्सी असणार आहे. मित्रांनो, शिवाजी युनिव्हर्सिटीचे 845 पदे आणि कर्मवीर भाऊराव पाटील युनिव्हर्सिटीचे 347 असे टोटल 1192 पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण कर्मवीर भाऊराव पाटील युनिव्हर्सिटीबद्दल इन्फॉर्मेशन जाणून घेणार आहे. ग्रांटेबल पोस्टच्या एकूण 104 पदे या ठिकाणी भरली जाणार आहे, त्याचं सब्जेक्ट वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, नॉन ग्रांटेबल पोस्टचे एकूण 231 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. तर बॅचलर इन व्होकेशनल ट्रेनिंगचे टोटल 10 पदे असे 347 पदांसाठी या वॅकन्सी निघालेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. याबाबतची सविस्तर माहिती तुम्ही www.unikbp.ac.in या संकेतस्थळावरती जाऊन देखील घेऊ शकणार आहे. 9 महिन्यासाठी अत्यंत तात्पुरत्या स्वरूपाची या ठिकाणी अशी ही नियुक्ती असणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, UGCच्या ॲज पर रूलनुसार तुम्हाला क्वालिफिकेशन आणि पे स्केल या ठिकाणी विचारलेलं आहे. यामध्ये तुम्ही ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, सेटनेट असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशनची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. अप्लिकेशनच्या प्रिंटआउट बरोबर तुम्हाला डॉक्युमेंटचा xerox set, attested xerox set या ठिकाणी सबमिट करणं अनिवार्य असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते देखील तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, बाकी इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये ग्रांटेबल पोस्ट असेल, नॉन ग्रांटेबल पोस्ट आहे. प्रत्येक पोस्टसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर www.teaching.rayatrecruitment.com या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळावरती गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा ईमेल ID, mobile number, तुमचे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी फिलअप करायचं आहे. यामध्ये कोणत्या युनिव्हर्सिटी तुम्ही अप्लाय करत आहात, शिवाजी युनिव्हर्सिटीसाठी अप्लाय करत का कर्मवीर भाऊराव पाटील युनिव्हर्सिटी तुम्ही अप्लाय करत आहात, त्या युनिव्हर्सिटीचं नाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ज्या सब्जेक्टसाठी तुम्ही अप्लाय करत आहे सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, address detail, qualification detail, experience detail, त्यानंतर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमची फी पे करायची आहे आणि नंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करून या ठिकाणी त्याची प्रिंटआउट घ्यायची आहे. ही प्रिंटआउट तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. दिलेल्या प्रिंटआउट बरोबर तुम्हाला सर्व जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले आहेत ते सर्व डॉक्युमेंटची झेरॉक्स कॉपी, अटेस्टेड झेरॉक्स copy जोडून ती इंटरव्ह्यूच्या वेळेस घेऊन जायची आहे. या ठिकाणी मित्रांनो, ऑनलाईन ॲप्लिकेशनचं शेड्यूल तुम्ही बघू शकता. रजिस्ट्रेशन आणि ऑनलाईन फॉर्मची फिलिंग तुम्ही 21 जून 2024 पासून 27 जून 2024 पर्यंत करू शकणार आहे. त्यानंतर इंटरव्ह्यूचं शेड्यूल तुम्ही बघू शकता. इंटरव्ह्यू तुमचा 1 जुलै 2024 आणि 2 जुलै 2024 रोजी वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी घेतला जाणार आहे. यामध्ये ग्रँटेबलचं A5, non ग्रँटेबलचं A4 आणि A8 पद, त्यानंतर बॅचलर इन व्होकेशनल ट्रेनिंगचे जे पद आहे त्यांचा interview Azad college of education, Satara district, Satara या ठिकाणी घेतला जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, A5 हे जे पद आहे, हे पद म्हणजे कोणतं असणार आहे त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. A5 हे जे पद आहे हे मानसशास्त्र आहे. जर तुम्हाला मानसशास्त्र या सब्जेक्टमधून या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे किंवा तुम्हाला A4 आणि A8 मध्ये पॉलिटिकल सायन्स आणि सायकॉलॉजी, त्यानंतर बॅचलर इन व्होकेशनल ट्रेनिंगचे जे जागा आहेत, वॅकन्सीज आहे, ह्या टोटल 10 वॅकन्सी यांच्यासाठी मित्रांनो तुम्हाला 1 जुलै 2024ला Azad college of education, Satara district, Satara या ठिकाणी उपस्थित राहणं अनिवार्य असणार आहे. तुम्हाला इंटरव्ह्यूला जाताना ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रिंटआउट, त्यानंतर डॉक्युमेंटचा झेरॉक्स सेट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट सर्व गोष्टी घेऊन जायच्या आहे. याच पद्धतीने बाकीच्या सब्जेक्टसाठी तुम्ही तुमचं शेड्यूल चेक करू शकता. तुमच्या कोणत्या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे, कोणत्या दिवशी असणार आहे. इंटरव्ह्यूच्या दिवशी सकाळी 9 वाजता तुमचा या ठिकाणी इंटरव्ह्यू चालू होणार आहे. यामध्ये मित्रांनो, बॅकवर्ड क्लासच्या कॅन्डिडेटला caste certificate, caste validity certificate, disable कॅन्डिडेटला disable certificate at the time of इंटरव्ह्यूच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचं अप्लिकेशन करायचं आहे आणि दिलेल्या दिवशी, दिलेल्या वेळेत, दिलेल्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी उपस्थित राहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही जी ॲडव्हर्टाइजमेंट बघितली, ही कर्मवीर भाऊराव पाटील युनिव्हर्सिटीसाठी होती. शिवाजी युनिव्हर्सिटीसाठी देखील अशाच पद्धतीचे रूल्स असणार आहे, मात्र वॅकन्सी वेगळ्या असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता शिवाजी युनिव्हर्सिटीसाठी वेगवेगळ्या सब्जेक्टसाठी किती वॅकन्सी असणार आहे. यामध्ये ग्रांटेबल पोस्ट असतील, नॉन ग्रांटेबल पोस्ट असतील किंवा बॅचलर इन व्हॅकेशनल ट्रेनिंगच्या काही पोस्ट असतील, त्यासाठी काय क्वालिफिकेशन असायला हवं हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. सेम पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. 200 रुपये मात्र इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अप्लिकेशन जे करायचं आहे ते तुम्हाला www.teaching.rayatrecruitment.com या संकेतस्थळावरती करायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बाकीची संपूर्ण प्रोसेस दोन्ही युनिव्हर्सिटीसाठी या ठिकाणी सारखी असणार आहे. या ठिकाणी देखील तुमचा इंटरव्ह्यू जो आहे तो 1 जुलै 2024 आणि 2 जुलै 2024 रोजी वेगवेगळ्या सब्जेक्टसाठी 9 वाजता घेतला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर तुमचं अप्लिकेशन पूर्ण करायचं आहे. अप्लिकेशन करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. Thank you for.